हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी पहिल्यांदा पेपर कटिंग घेतलेलं आहे पुढल्या भागाचं. तर पहिल्यांदा आपण इथे मेन पीस आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हा पीस डिझाईनचा आला आहे म्हणून मी ह्याचं कटिंग दाखवणार आहे. तर मी पहिल्यांदा इथे जो पीस आहे तो मी व्यवस्थित हातरून वगैरे घेतलेला आहे. डबल घडी आहे, घडी कुठली बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. त्यानंतर पाठीचा भाग जो आहे ते मी ते आखणार आहे. आपली पूर्ण उंची जी आहे ती टाकायची आहे आणि अधिक 1 इंच करायचा आहे. शोल्डर मी इथे 5.5 घेतलेला आहे, मुंडा पण 5.5 आणि छातीचा घेर अधिक 1.5 इंच केलेला आहे. त्यानंतर इथे कमर घेर टाकलेला आहे, कमर घेरमध्ये पण अधिक 1.5 इंच केलेला आहे आणि अशा पद्धतीने मी पाठीचा भाग कट करून घेत आहे. तर हे आपलं मेन अस्तर आहे ब्लाऊज पीसाचं. जो मी ब्लाऊज पीस मगाशी दाखवलेला आहे तुम्हाला, तो रेडीमेड वर्क आलेला आहे, फक्त त्याच्यात कसं पद्धतीने कटिंग करायचं ते दाखवणार आहे. त्यानंतर मी ते बाहीची जी पद्धत आहे ती मी ते कट करणार आहे. तर मी पुढील भागाचंच फक्त कटिंग केलं होतं, ते पण मी मोठी कटोरी नाही काढलेली. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला इथे बघू शकता बाहीची आपल्याला जी घडी आहे ते आपल्याला मुंड्याचा आकार जो असतो गोलमध्ये तो किती भरतोय ते बघून घ्यायचा आणि आपल्याला मगच कटिंग करायचं आहे बाहीचं. तर मी इथे फुलबाही कटिंग करणार आहे. तर मी इथे फुलबाहीची उंची जी आहे ती घेतलेली आहे आणि जो मेन आकार आहे तो मी इथे कट करणार आहे. तर आपण इथे दंडघेर आहे तिथे तुम्ही दंडघेरपेक्षा 1.5 इंच जास्त घेऊ शकता. तर इथे बघू शकता मी बाही कटिंग केलेले आहे. त्यानंतर इथे कटोरी कशा पद्धतीची काढायची ती मी दाखवणार आहे. छोटी कटोरी मी काढलेली आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने ही कटोरी क्रॉसमध्ये लावून घ्यायची आहे. इकडल्या साईडला 1.5 इंच इथे बघू शकता, परत इकडे पण 1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता गोल आकार घेतलेला आहे. आणि त्यानंतर जी खालची बाजू आहे त्याचा मी मध्य काढून घेतलेला आहे आणि इथे मी क्रॉसिंगमध्ये रेषा मारून घेतलेल्या आहेत. तशाच पद्धतीने हा आकार मी कट करून घेत आहे.
त्यानंतर इथे बघू शकता साईड पट्टी आहे ती मी ठेवून घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. तर मी इथे मेन जे आपलं डिझाईनचा पीस आहे नवीन पद्धतीचा, म्हणजे ब्रासो टाईपमध्ये कपडा असतो त्यामध्ये आलेला आहे. तर त्याचं कटिंग कसं करायचं ते दाखवायसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे डिझाईनचा. बाही वगैरे कुठे ठेवायची नवीन जे शिकत असतात त्यांना समजत नाही अशा गोष्टी, तर त्यासाठी हे कटिंग. तर मी ह्यात माहिती प्रॉपर सांगितलेली नाही आहे, कारण माझं व्हिडिओ ऑलरेडी आहेत आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, म्हणजे पेपर कटिंग वगैरे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे डायरेक्ट योगपट्टी काढत आहे, ती पण तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी काढत आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पण काढून घ्यायची आहे. ही योगपट्टी आहे ती डायरेक्टची आहे, ह्या 4 घड्या घातलेल्या आहेत मी आणि पाव इंच कापड वाढवलं गेलं आहे त्यात. तुम्ही डायरेक्टची काढू शकता, कापड नसल्यानंतर सिंगलचीही काढू शकता. आपली मेन पिसाची पण निघणार आहे. तर इथे आपलं कटिंग झालेलं आहे सगळंच करून. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे नेट टाईपमध्ये. तर आपली बाही जे मेन आहे इथे ती मेन कशा पद्धतीने कटिंग करायची, तर इथे बघू शकता आपल्या बाहीला थोडाफार जॉईंट येणार आहे, तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे कटिंग करून व्यवस्थित घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बाहीला पूर्ण डिझाईन आहे आणि खूप सुंदर आणि छान बाही आहे. त्यानंतर हा मागचा भाग आपला आहे, त्याची फुलं वगैरे बघून घ्यायची, तर उलट सुलट फुलं नेहमी सवचीच असली पाहिजे, तर वरच्या बाजूला आपली फुलं गेली पाहिजे, तर शोल्डर कुठल्या साईडला व्यवस्थित, तर ती खालती झाली तर उलटी साईज झाल्यागत दिसतं. तर ठेवताना कटिंग करताना तुम्ही नेहमी व्यवस्थित ठेवा पाठीचा भाग. तर ह्या साईडून मी पाठीचा भाग जो आहे ते ठेवून घेतलेला आहे. पाव पाव इंचाने कापड आपल्याला सोडायचं आहे कडचं एस्ट्रलनं आणि कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा कसा भाग आपला दिसत आहे आणि खूप सुंदर आणि छान दिसत आहे पाठीचा भाग. त्यानंतर इथे मी कटोरी वगैरे आणि पुढील साईड पट्टी आहे ती कट करून घेणार आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आणखीन कुठल्या डिझाईनचा ब्लाऊज पीसाची कटिंग वगैरे हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलवरती बऱ्याचशाच व्हिडिओ आलेले आहेत, तर त्या तुम्ही बघू शकता.
इथं अशा पद्धतीने कट झालेला आहे. त्यानंतर कटोरी पण कशा पद्धतीने कट ठेवलेले आहे बघा. आपलं मेन कपडा कटिंग झाला पाहिजे, ॲडजस्ट झाला पाहिजे, याची नेहमी काळजी घ्यायची, तरच कटिंग करायचं. नाहीतर काही काही वेळेला काय होतं, आपण काही भाग तयार कट करून घेतो, दुसरे भाग बसत नाही. तर नवीन असाल तर पहिल्यांदा पेपर कटिंग करून मगच ठेवायचं त्याच्यावर. मी इथे हे डायरेक्ट दाखवलं होतं तुम्हाला. तर बघू शकता आपलं कटिंग झालेलं आहे.